त्या मोजणीच्या नोटीस निघालेल्या आहे, त्यानुसार भूमी अभिलेख आणि सर्व यंत्रणा याच मोजणी तारीख दिवशी जागेवर हजर आहे. तुमचं काय आता म्हणणं असेल तर ते सांगा आपण.
टाइम किती दिला सकाळी साहेब? टाइम किती दिला?
टाइम दिला होता, पण सगळी यंत्रणा यायला
आम्ही सकाळपासून इथं बसून गेले ना आमची माणसं. नोटीस आहे तुमच्या माणसाला दिला दिली नाही का?
बरेच जण नऊ वाजता पण येऊन थांबले.
कोण इथं कोणच नाही. सकाळी मी आठ वाजले
इथं नाही ऑफिस.
साहेब, आता कसं आहे, शे- शेतातल्या कामाचं आम्ही काम पेरण्या
सकाळ्यात सगळे का
पेरण्या सोडून इथे यायला तुम्हाला वेळ आहे.
तुम्ही एवढा उशिरा जर आला साडेनऊचे
नाही, टाइम दिला किती आणि आता किती वाजले?
माणूस मेला तरी पेरणी चुकत नाही.
वडील वारले तर त्याचे त्याचे
एक महिना त्याला पाऊस लेट पडलाय.
ठीक आहे, पण शेतकऱ्यांचा विरोध आहे.
विरोध आहे, होऊ द्यायचं नाही.
मोजू द्यायचा नाही आणि आम्हाला शक्तीपीठाची गरज नाही. आमची जमीन तुम्ही मोजायला यायचं बी नाही आणि मोजायची बी नाही आणि आम्हाला तुम्हाला द्यायची बी नाही.
मोजायची बी नाही
त्याच्यामुळं तुम्ही या पंचनामा करा आणि तुम्ही पंचनामा करून आम्हाला काय पंचनामा नाही नाही
पंचनामा बी नाही करायचा.
नाही नाही विरोध म्हणून.
विरोध म्हणून.
हा, विरोध म्हणून पंचनामा करायचा. आमचा विरोध आहे.
तुम्ही या ठिकाणी आला, तुमचा सन्मान.
सन्मान आहे.
हा, विरोध म्हणून आमचा पंचनामा करा आणि पंचनामा करून आम्हाला वाचून दाखवा आणि मग आम्ही ते जी बाधित शेतकरी त्याच्यावर आम्ही सह्या करून देऊ. आमचा विरोध आहे.
एक कॉपी आम्हाला द्या, एक कॉपी तुम्हाला.
शक्तीपीठ शक्तीपीठ आम्हाला नको आहे. त्याच्यामुळे कुठंच मोजणी, तुम्ही मोरवडला बी गेला तरी हीच परिस्थिती. आणि आमची विनंती राहील तुम्हाला की तुम्ही तालुक्यात तालुक्याचा रिपोर्ट एकच करून टाका की लोक तालुक्यात कुठेही मोजू देणार नाहीत आणि मोजणार नाहीत. आमच्या शंकांचं निरसन जोपर्यंत होणार नाही, आमच्या अडचणी जोपर्यंत शासन ऐकून घेणार नाही आणि आमच्या मागण्या आम्हाला काय नेमकं पाहिजे, हा शक्तीपीठ नकोच आहे आम्हाला.
मागण्या ऐकून घेत नाही काय
नकोच.
आमच्या शासनानं आमच्यापर्यंत जोपर्यंत चर्चा करणार नाही तुम्ही येऊन काय करू करू नका आणि विनाकारण तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका.
आता तुम्ही मोठ्या मध्ये आला, आता इथून गेल्यानंतर लोक पांगले की तुमच्या मोरमध्ये जाणार असेल तर जाऊ नका. आम्हाला एवढा वेळ नाही.
रेणापूर तालुक्यात तुम्ही कुठे जाऊ नका. विरोध आहे शेतकऱ्याचा.
आता हे ह्याच पंचनाम्यावर मोरवडचा मोरवडचा आणि मो- मो- मोठे गावचा एकच पंचनामा करा.
शेतकरी पाठिंबा आहे.
दोन्ही गावच्या मध्ये लोकांनी विरोध केला म्हणून. हा, इथंच आहेत ते बी.
इथं आहेत हजार मोर.
इथं आहेत मोरवडचे माणसं सगळे.
शेतकऱ्याला वेळ नाही का? तुम्हाला टाइम आहे, तुम्ही वेळेवर ड्युटीला येता. आमचा शेतकऱ्याचा वेळ टायमाचं व्हॅल्यू ही काय काय किंमत आहे आमची?
ते नका येऊ द्या, त्याला काय देणं घेणं नाही येण्याचं काय.
हा शक्तिपीठाच्या महामार्गाच्या मोजणीसाठी अधिकारी आले होते, आपण त्यांना वापस पाठवलेलं, काय सांगा?
शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगाने रेणापूर तालुक्यामध्ये आज मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालय आणि महसूल विभाग रेणापूर यांच्या काही कार्यकारी अधिकाऱ्यांचं एक समिती आली होती. तर त्या समितीनं काही शेतकऱ्यांना नोटीस पाठवल्या होत्या जे की बेकायदेशीर होत्या आणि आज ते मोरवड आणि मोटेगाव ह्या दोन गावातील शेतकऱ्यांच्या शेतावरती मोजणी करण्यासाठी आले असता आजूबाजूचे सर्व शेतकरी आणि त्या गावातील सर्व शेतकरी एकत्रित येऊन आम्ही ही मोजणी कायमस्वरूपी थांबवलेली आहे आणि ही मोजणी कुठल्याही परिस्थितीमध्ये होऊ दिली जाणार नाही असा पवित्रा आमच्या भागातील सर्व शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. आणि हा शक्तिपीठ महामार्ग कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा. तो का रद्द करण्यात यावा तर आमच्या भागामध्ये अगोदरच चांगली समृद्धी आहे. इथं मांजरा डावा कालवा आणि मांजरा उजवा कालवा ह्या दोन कालव्याचं पाणी लातूरला येतं. मांजरा पट्टा म्हणून नावादित असलेला आमचा हा भाग पूर्ण ह्या शक्तिपीठ महामार्गानं उद्ध्वस्त होणार आहे. तर आमची एकच मागणी आहे की हा महामार्ग कायमस्वरूपी रद्द करावा आणि शेतकऱ्यांच्या मानगुटीवर जे हे शक्तिपीठाचं भूत बसलेलं आहे तर ही भीती कायमस्वरूपी जाण्याकरता हा महामार्ग इथंच थांबवावा आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करून शेतकऱ्यांना यातून मुक्त करावं.
शक्तिपीठासाठी आपण अधिकारी मोजणीला आले होते, आपण त्यांना वापस पाठवलेलं आहे, काय म्हणणं आहे आपलं शेतकऱ्यांचं?
नाही, हा शेतक शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे. शेतकरी शक्तिपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या हितापेक्षा शेतकऱ्यांचं नुकसान जास्त करणारा हा महामार्ग आहे. आणि माझी सरकारला विनंती आहे किंवा फडणवीस साहेबांना विनंती आहे की हा मार्ग रद्द करून याच्याऐवजी नदीजोड प्रकल्प हाती घ्या आणि इथल्या शेतकऱ्यांना हरित करा ही आणि शेतकऱ्यांना पाणी द्या अशी आमची विनंती राहणार आहे. आणि हा मार्ग आता कायमचा रद्द करा. इलेक्शनच्या अगोदर आपण सांगितलं होतं की हा मार्ग रद्द होणार आहे आणि महामार्ग रद्द केला म्हणून आपण डिक्लेअर केलं आणि इलेक्शन झालं, निवडून आलात, सरकारमध्ये बसलात की लगेच तुम्ही पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये शक्तिपीठाचा विषय घेऊन तुम्ही शेतकरी देशोधडीला लावायचा जो प्रयत्न करीत आहात तो प्रयत्न आम्ही हाणून पाडणार. आम्ही शेत शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाहीत. आमचा कायमचा विरोध आहे, एवढं सरकारनं लक्षात घ्यावं आणि पूर्ण बाधित शेतकरी एकत्रित येऊन तुम्हाला कुठल्याही पद्धतीमध्ये आम्ही इथं शेतीमध्ये मोजू देणार नाही किंवा आम्ही जमीन देणार नाही, कारण आम्ही भूमिहीन होतो आणि आमच्या शेत शेतीचे पूर्ण नुकसान होत असल्यामुळे आमचे शेतीवर उपजीविका असल्यामुळं आम्ही हा शक्ती महामार्ग होऊ देणार नाहीत.
आज अ, लातूर जिल्ह्यातील मोटेगाव आणि मोरवड या ठिकाणी मोजणीची नोटीस शेतकऱ्यांना देण्यात आली होती. या ठिकाणी अधिकारी अ, आणि प्रशासनातील अ, अधिकारी या ठिकाणी आले होते. आम्ही शेतकरी इथं अ, शेकडोच्या संख्येने इथं उपस्थित राहून आम्ही त्यांना सन्मानपूर्वक वागणूक देत त्यांना पद्धतशीर त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही का आलात, कशासाठी आलात, आमचा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध असताना आम्ही तिथं वारंवार अ, तक्रारी तुमच्या एस डी ऑफिसला दिल्या, त्याची दखल तुम्ही घेतली नाही, तरीही तुम्ही आमच्या भागामध्ये येऊन जोर जबरदस्ती करणार असाल तर हे योग्य नाही. आज या ठिकाणी तुम्ही आलात, पंचनामा करा, आमचा शेतकऱ्याचा विरोध आहे आणि यापुढे आम्ही शक्तीपीठ महामार्गाला समर्थन देणार नाही. या या गोष्टीवर आम्ही शेतकरी ठाम आहेत आणि फडणवीस साहेबांनी देखील शक्तीपीठ महामार्ग करण्याचा घाट घालू नये अशी मी त्यांना विनंती करतो. माझं नाव बालाजी शहाजी हाके.
ते कसं आहे, म, पहिल्यांदा अंदाज नाही.
अंदाजे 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 त्या हा जे काही सात मार्चचं गॅजेट निघालं सावंत साहेब, त्यानुसार त्या गटातलं किती चाललंय? अठरा गुंठे बारा गुंठे असं काहीतरी चाललंय, बरोबर? मग आता तेवढ्या अठरा गुंठे बारा गुंठ्यासाठी एवढ्या शेतकऱ्यांना नोटीसा ठीक आहे, दिल्याच पाहिजे, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पण दिल्या पाहिजे.
आजूबाजूचे दिले नाहीत ना, आजूबाजू शेतकऱ्यांना दिले नाही.
हा दिल्या पाहिजे, मी म्हणतो दिल्या पाहिजे, दिल्या नाहीत त्यांनी, दिल्या नाहीत, द्यायला पाहिजेत.
हो, उद्या त्याचं माझं भांडण आहे, काय करावं?
आता जे शेतकरी इथं उपस्थित आहेत त्यांचा पंचनामा करावा आणि इथला कार्यक्रम थांबवावा.
इथलं आणि मोरवडचा
पाटील बरोबर आहे का?
इथून परत जाऊ.
तुम्हाला जमीन द्यायची आहे का? तुम्हाला जमीन द्यायची आहे का?
नाही द्यायची.
तुम्हाला द्यायची का जमीन? अजून कोण आहे शेतकरी?
नाही, भरपूर हो.
तुम्हाला जमीन द्यायची आहे का? इथं बाधित असलेल्यापैकी
नाही नाही आता कसं आहे, दोन तीन गट आहेत, वीस, एकवीस आणि चौतीस.
वकील साहेब, हो वकील साहेब, पंचनाम्याला सुरुवात करू द्या हो, बाकी चर्चा बंद करा.
त्याचे धारक म, गट नंबर एक वीस आहे.
कवर बी होत राहील त्या चर्चा तर
पकाले मॅडम. हो, आलता येतो साहेब, मी करतो अपडेट देतो तुम्हाला एक दहा पंधरा मिनिटात. हो, तिथंच आहे, मोरवडला आहे आता, मोरवड मोटेगाव.
यायचंय.
हॅलो.
हा, आता हे दो- तहसीलदार साहेब वगैरे आहेत तिथं. त्यांनी
महत्वाचं
वेळ आल्यावर म्हणतो.
एक मिनिट, एक minute.
Thanks for watching Ekmat Digital.